ही छान अशी रांगोळी काढलेली. शुभ संक्रांती. इथे हळदी कुंकू आलीच ना आता तुझ्या.
हे इथं ठेवू ना, ते बायाला घेता येतात मग.
हे पाच तिथे ठेव समोर. तीळ तांदूळ टाकून वर इथे ठेव. आता थोडा जवळ येऊ दे. आता खाली ठेवून द्या आपल्या हळदी कुंकापाशी. खाल्लं नव्हतं आतापर्यंत कोणाचं. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आमचे तीळ सांडू नका, आम्हाला वाढू नका.
ते तू म्हणले नाही म्हणून सांगितले.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज मकर संक्रांती आणि सर्वांना माझ्याकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. जे गोड बोलणार आहेत ते तिळगुळ न खाता गोड बोलतात आणि जे कडू बोलणार आहेत त्यांना कितीही तिळगुळ द्या, ते कडूच बोलणार आहेत. तर आजचा ब्लॉग आपण पाहूया. तर चला, अगोदर आपल्याला पूजा करायची. हे पाहू शकता, हे माझा विडा आहे पाचचा. वेगवेगळे करतात, म्हणजे हे आमचा विडा असतो आणि हे प्रत्येक म्हणजे जसे की हळकुंड पाच, खारीक पाच, बदाम पाच, सुपारी पाच, हे माझा. आणि हे ताट कोणाचं ते हे सोनी मामीचं, हे तिचा. आणि त्याच्यानंतर हे जे सुगडे म्हणतात, कोणी खण म्हणतात, तर हे वेगवेगळे आमच्या दोघींचे. तर प्रथम आपण विठ्ठल रुक्माईचं म्हणजे रुक्मिणीला विडा देऊया. त्या अगोदर ओटीत वाण घेतात. आणि पहिला विडा आपण रुक्मिणीला ठेवायचा.
आता हे 5 सुगडे ही छान अशी रांगोळी काढलेली. शुभ संक्रांती.
छान अशी म्हणजे तुळशीला आपण म्हणजे कोणी साडी घालते, कोणी ब्लाऊज पीस ठेवतं, तर मी ब्लाऊज पीस ठेवलं आणि त्याच्यानंतर याला सुगडे म्हणतात किंवा खण म्हणतात, तर ते मी तुळशीच्या ओटीमध्ये म्हणजे तुळशीला वाण देणं, तुळशीला विडा देणं, ते सर्व करणं, कारण की अगोदर देवाला देतात आणि त्याच्यानंतर तुळशीला देतात. वेगवेगळी पद्धत असते ज्याच्या त्याच्याकडे. आणि म्हणजे हे तुळशीचं खण म्हणजे जसं आपले हे असतात तसं हे तुळशीचं स्पेशल असते. आणि त्याच्यामुळंच प्रत्येक आमच्या मराठवाड्यात तरी प्रत्येक महिला ही 2 खण घेत असते, एक तुळशीसाठी आणि एक स्वतःसाठी. आणि त्याच्यानंतर तुळशीची छानपैकी पूजा केलेली आहे, तुळशीला विडा पण ठेवते. आणि अजून एक की म्हणजे जेव्हा जेव्हाही मी तुम्हाला म्हणते की म्हणजे आपल्या परंपरा वगैरे, तर ते खरं आहे. म्हणजे आपण आपले हिंदू धर्माप्रमाणे रीतिरिवाजाप्रमाणे सर्व जर केलं तर आपल्या समोरच्या पिढीला ते कळतं. आणि आजचं कसं वाटतं माझं मराठमोळं लूक, आणि मी तर मी आणि सोनी मामी पण सेम सेम, सोनी मामीला पण मी सेम साडी घेतलेली संक्रांतीला.
आणि कारण की तिची संक्रांत माझ्यासोबत, तर तिच्यासाठी पण सुंदर अशी ही साडी ऑर्डर केली ती. कशी वाटतात आमच्या दोघींच्या साड्या आणि सोनी मामीचं पण लूक. आता माझं झालं, आता सोनी मामीला कसं नवीन असल्यामुळं तिला सांगत होते हे असं करायचं ते तसं करायचं आणि तिची हेल्प केली, तिला सांगितलं. अगोदर माझी झाली आणि आता तिला देवाला वगैरे तिने विडा ठेवला आणि त्याच्यानंतर ते ओटीत वाण घे म्हटलं. ओटीत वाण घेतल्याच्यानंतर आता तुळशीला कसं वाण द्यायचं, कसं ठेवायचं ते सर्व तिला मी सांगत आहे. आणि त्याच्यानंतर तिने तुळशीची तिची पूजा झालेली आणि नंतर आमच्या दोघीचं हळदी कुंकू तुळशीपाशी तुळशीची पूजा झाल्याच्यानंतर आणि आम्ही दोघींनी पण बाजूच्या आमचे शेजारी मैत्रिणी त्यांना बोलवलं. कशासाठी तर आमच्याकडं जे सुगडे असतात तर ते आम्ही मंदिरात नाही जात, घरीच देतो. बऱ्याचशा महिला मंदिरात जाऊन वाण देतात, तर आम्ही घरीच विठ्ठल रुक्माईला वाण देतो आणि घरीच महिला बोलवून 5 महिलांना 7 महिलांना जेवढ्या महिला असतील तेवढ्यांना वाण देऊन जे आपले वाण आपल्या ओटीत घ्यायचं, नंतर त्या महिलांच्या ओटीत घालायचं, अशी प्रथा आहे. आणि हे याला वल्ल वाण असं म्हणतात. आणि यामध्ये तर तुम्हाला माहीतच आहे, बोर, वाळू, त्याच्यानंतर वाटाण्याच्या शेंगा, हरभरा, हे सर्व हरभऱ्याचे घाटे, हे सर्व काही असतं. आणि आमच्या शेजारच्या दीपालीताई, त्याच्यानंतर ह्या फटाले मॅडम, सोनजे मॅडम, प्रियाताई, त्यांच्या जाऊबाई, तर पाहूया त्यांचे उखाणे.
पण ते हे पण
इकडं बघा, हे उचलायचं आणि उचलताना नाव घ्यायचं. ओके.
खालचं की वरचं घ्यायचं?
कोणतं कोणतं
डाळिंब ठेवले फोडून संत्र्याची काढली साल, ज्ञानेश्वररावांच्या नावाने कुंकू लावते.
ऐकायला चालेल नाही मोठ्यांनी. आलं का रे ऐकायला?
डाळिंब ठेवले फोडून संत्र्याची काढते साल, ज्ञानेश्वररावांच्या नावाने कुंकू लावते लाल.
घ्या, त्याच्यात ओटीत घ्या तुमच्या.
ओटीत घ्यायचं, ते पण ठेवायचं.
असं ठेवायचं.
नाही, नाही, ते
ते ओटीत घेऊन जायचं. ते घेऊन जायचं.
दरवर्षी विसरून जाते.
ते घेऊन जायचे नसते का, हे लॉक खोली.
काढा, त्यांना अडचण आहे.
तिळासारखा स्नेह, गुळासारखी जोडी, शिवदासरावांचं नाव घेते, सुखी असावी आमची पोलीस जोडी.
वा वा वा.
पप्पाने ऐकलं?
बढिया.
चल.
सण संक्रांतीचा केलं गाजरा बोराचं वाण. सण संक्रांतीचा केलं गाजरा बोराचं वाण आणि विजयराव सोनजे यांचं नाव घेते, अस्मिता मोरे मॅडम यांचा ठेवून मान.
अरे वा वा, वा, धन्यवाद. हे घ्या घ्या, यातलं वाण घ्या.
आता हे माझा.
राहू द्या, चला. थांबा, थांबा, थांबा. ते तांदूळ असेच वाढत नाहीतर म्हणते.
घेऊ का उचलून?
उखाणा.
हे घ्यायचं. आला संक्रांतीचा सण, जमला मैत्रिणींचा मेळा. आला संक्रांतीचा सण, जमला मैत्रिणींचा मेळा. लक्ष्मीकांत रावांचं नाव घेते, असंच हळदी कुंकवाला बोलवायचं प्रत्येक वेळा.
अरे वा वा वा. आता या इकडं.
हे काय, हे घ्यायचं का?
नाही, या अजून आहे तिथं पाच आहेत.
का देऊन टाकायचं? गडू छान आहे, पण गडू घेऊन जातो आम्ही.
हा, खूप सुंदर आहे, खूपच मला फारच आवडलं.
ए बाय, मोठा उखाणा घ्यायचा.
तुळशीचा फोटो काढायचा होता ना.
हो.
महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, विष्णू नावाचं राव नाव घेते, तुमचं सर्वांचा मान राखून.
ठीक आहे, घ्या.
ते बी म्हणत असेल सारखं.
ती बी म्हणत असेल ना, एक उखाणा. आता सोनू, थांब, मी देते तुला.
किती लाजायली, हसायली म्हणलं.
आणि ते तर काहीतरी म्हणत होते पूर्वीच्या बायका, वाण उघडून ठेवू नये म्हणून, त्याला झाकू झाकूच ठेवायचं.
ते
खण उघडा ठेवू नये हो, खण.
हा, ते वाण उघडून
खण खण म्हणते ना, खण उघडा ठेवू.
झाकू नये, झाकू नये, झाकू नाही नाही, ह्या प्लेटीत पण ते म्हणतात ना, वाण उघडं ठेवू नये काहीतरी.
मग ती ओटीत झाकून राहते.
ते म्हणजे आपले सिक्रेट उघडे पडतात म्हणे.
बाई ग.
आपलं काय सिक्रेट
काहीच नाही, जाऊ द्या, ओपन टू ऑल आहे.
नणंदबाई, नणंदबाई आहेत त्या.
अगोदर हे कर.
ते देतात ना ओटीत अगोदर सगळ्यांच्या.
हा, ओटीत द्यायचं राहिलं त्यांचं.
अरे.
हा, घे. तुझ्या वाटीत घेतलीस का अगोदर?
स्वतःच्या घे.
घे. आता त्यांना दोनदा दिलीस का?
दिलं, दिलं. मध्ये गॅप गॅप झाला.
तुला हलायचं काम नाही.
तुम्हीच म्हणला ते सांगायचं नाही, मग हलायचं म्हणून.
तर पुन्हा का?
माझं राहिलं की ते त्यांचं झालं ना.
आता त्या दोघींना.
आता ज्या ज्या राहिलं त्याला.
त्या दोघींना लावू दे ना.
हा, त्यांना घेऊ द्या आता.
हे त्याच्यावर ठेवून टाक.
अगोदर मी हे करायचं का?
हा, तुझं नाव घे ना एक अगोदर.
संक्रांतीच्या सणाला सगळ्यांचा आहे मान, ज्ञानेश्वर रावांच्या.
बाई, काय सोन्या?
रिपीट नाही.
पाठ करू दे, थांबा, तिने वाचलं होतं.
गेलं.
आहे म्हणे, आहे.
संक्रांतीच्या सणाला तुम्ही हसा नका.
बरं आहे, ठीक आहे, मी इकडे बघते का बाय.
संक्रांतीच्या सणाला सगळ्यांचा आहे मान, ज्ञानेश्वररावांचे नाव घेताना ज्ञानेश्वररावांचे नाव घेते हळदी कुंकाचे वाण.
बरं गं माय, आता काय कर, तुझ्या ओटीत घे तुझं एक घे तुझ्या ओटीत.
तुम्ही हसलात मग सगळं गेलं विसरून. चला.
छान घ्यायला होते.
हो, छान. अमोलच म्हणू नका आता गेल्या वेळेस.
श्रीखंडे सरांचं नाव घे.
रामाने आणले रामफळ, सीतेने आणले सीताफळ, लक्ष्मणाने आणले चुडे, अमोलरावांचं नाव घेते अस्मिता मॅडमच्या हळदी कुंका पुढे.
अरे वा वा, thank you.
अरे.
इतक्या म्हणून शांत बसले होते त्या, विचार करू लागले.
पाठ केलते त्यांनी ऑलरेडी. थोडं समोर.
धरायचं का असं?
ते हे टाक ना सोनं.
मराठी सणात आहे नात्यांची गोडी, नरेशरावांचं नाव घेते लाखात एक आमची जोडी.
अरे वा, छान.
भारी हा.
नाही नाही.
ए, आता अस्मिता मॅडम, आता
नाही नाही नाही.
नाही, तू छान
अस्मिता मॅडम, आता अस्मिता. ए, तुला घ्यायला लावलं होतं ग त्यांना.
हो.
त्यांना ते बदला घ्यायचा. ते टाक ना, ते आपोआप टाक होते त्यांच्यावर, ते टाकायचं.
माझ्या कशा टाकायला?
वाचायचं नाही.
संक्रांतीला लुटावे तिळगुळाचे वाण, संक्रांतीला लुटावे तिळगुळाचे वाण, शिवदासरावांमुळे मिळाला मला सौभाग्याचा मान.
आता ह्याच रावायचं लास्ट घ्यायला.
मी घेतलं, मी घेतलं सोबत मम्मी.
घ्या, चला.
माझ्यावरच.
नवीन नवीन नावं
तुम्ही जरा छान घेता घ्या.
नवीन नवीन नाव.
तिळाची स्निग्धता गुळाची गोडी, तिळाची स्निग्धता गुळाची गोडी, पृथ्वी तलावर शोभून दिसते शिल्पा आणि लक्ष्मीकांतची जोडी.
भारी.
हे काय?
उखाणे शिकायला जाऊ ना.
उठा साहेब. व्हिडिओ साईडला जास्त
व्हिडिओ.
काय झालं?
आमचं असंच का चेहरा मग कसं व्हिडिओ चांगला करा.
आ. खाल्लं नव्हतं आतापर्यंत कोणाचं.
माहिती आहे मला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आमचे तीळ सांडू नका, आम्हाला वाढू नका.
ते तू म्हणले नाही म्हणून सांगितले कॅमेरा म्हणला.
कॅमेरामॅन, कॅमेरामॅन कोण आहे तुम्हाला दाखवते. हा.
इकडे.
त्या छोट्या कॅमेरामॅनला द्या ना.
बघू.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. गुंदी खायली पोरगी. तर आर्या. तर माझ्याकडून तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. ये पाहून इकडं. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला करा. गुंदी भेटली.
गुंडी तर मी खाणार.
त्याच्यानंतर मस्तपैकी स्वयंपाक केलता पुरणाच्या पोळीचा. पुरणाची पोळी, आमटी, भात, कढी, भजे, पापड आणि देवाला नैवेद्य वगैरे झाल्याच्यानंतर म्हणजे आमचे उखाणे जेव्हा चालू होते पूजा तेव्हा साहेब आलते ड्युटीहून आणि साहेब झोपले होते. त्याच्यानंतर साहेबाला उठवलं आणि तिळगुळ दिलं आणि लगेचच आज म्हणजे सकाळपासून आम्ही पण उपाशीच होतो, सोनी मामी मी पण.
कारण की वाण दिल्याशिवाय जेवण करत नसतात. तर अगोदर साहेबाला जेवाय वाढायचं आणि आमच्या दोघींचे पण वाढून घेतलं. लेकरांचं झालतं. तर कशी वाटली आजची आमची संक्रांत आणि आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पहा. उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. उद्याचा व्हिडिओ आहे हळदी कुंकवाचा. तर आजचं कसं वाटलं कमेंट करून सांगा. पाहूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.